नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. राज्य अल्पसंख्याक विभागातून अल्पसंख्याकांना विविध योजना देण्यात येत आहेत. शिक्षण, आरोग्य विविध योजनांसाठी अधिक भर देण्यात येतोय. मुस्लिम बांधवांसह अल्पसंख्याक आरक्षणात येणाऱ्या सर्व नागरिकांसाठी प्रत्येक वर्षी शासनाकडून कोट्यवधी रुपयांचा खर्च करण्यात येतोय. सीमा भागात या योजनांची माहिती देऊन अल्पसंख्याक समाज बांधवांच्या विकासासाठी नेहमीच प्रयत्नशील असणार असल्याची ग्वाही अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाधिकारी डॉक्टर अब्दुल रशीद मिर्जनावर यांनी दिली. बोरगाव इथं डॉ. APJ Abdul Kalam youth फाउंडेशनच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी निवृत्त प्राचार्य सरदार अफराज होते. प्रारंभी फाउंडेशन उद्घाटन फीत कापून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. पुढे बोलताना मिरजनावर म्हणाले, मुस्लिम समाजातील मुलांच्या शिक्षणासाठी विविध योजना आहेत. समाज बांधवांनी आपल्या मुलांना उच्च शिक्षण देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावेत. अल्पसंख्याक विभागातून मोफत उच्च शिक्षण देण्यासाठी कॉलेज उभारण्यात येत आहे. यात चिकोडी इथं लवकरच कॉलेज प्रारंभ करण्यात येतोय. मुस्लिम बांधवांनी आपल्या मुलांना चांगले नागरिक घडवून त्यांना उच्च शिक्षण द्यावं. अब्दुल कलाम युथ फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी सामाजिक कार्याला महत्त्व देऊन जातपात भेदभाव न करता कार्य करावं. व्यसनमुक्त समाज निर्मिती करावी. आजचे युवक देशाची शक्ती आहे ते समजून सर्वांनी कार्य केलं तर या फाउंडेशनचा उद्देश सफल होईल असं म्हटलं. अध्यक्ष फिरोज अफराज म्हणाले, डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या आदर्शानं शहरात सामाजिक कार्यात अग्रेसर राहावं या हेतूनं मुस्लिम समाजाचे सर्व युवक एकत्रित आल्याचं स्पष्ट केलंय. अध्यक्ष सरदार अफराज यांनी युवकांच्या माध्यमातून उत्तम समाज निर्मिती करण्यात मदत होत असते. मुस्लिम बांधवांनी डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी युथ फाउंडेशनची स्थापना केली, हे प्रेरणादायी आहे असं त्यांनी म्हटलं. कार्यक्रमाला उद्योजक कैश बागवान, वक्फ बोर्डाचे जिल्हाध्यक्ष अनवर दाढीवाले, अब्दुल कलाम फाउंडेशनचे सदलगा अध्यक्ष अझरुद्दीन शेखजी, चांदसाब सनदी, युनुस मुलानी, डॉक्टर DR Syed, Ubed Eksambe, Ataullah Patel, Popat Kurale, Bashir Afraz, Balu Afraz, Musa Afraz, Bashir Mujawar, Santosh sir, Ayub Makandar, Jamil Attar, Zameer Mangave, Nadeem Nalband, secretary Salman Afraz, Ramzan Afraz, Bhaiya Afraz, Salim Afraz, Maula Mulla, Noor Afraz, Saddam Jamadar, Irfan Shaikh, Arif Jamadar, repeat Arif Afraz, Ramzan Bahurupi, Abdul Shaikh, Toshif Afraz, Mohammed Ali Momin, Maulali Shaikh, Qayyum Momin यांच्यासह युथ फाउंडेशनचे पदाधिकारी, मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
स्थापन करने का एक कारण बोले तो एक समाज सेवा, जो अब्दुल कलाम जो भारत देश वास्ते क्या क्या करे उसका एक हमें आदर, उनका एक मान सम्मान करको और समाज सेवा से शिक्षण को प्राधान्य देना और जो गरीब हमारे आगे तक सब गरीब गरीब जनते हैं, उनको भी क्या कर हमारे तरफ से, अब्दुल कलाम यूथ फाउंडेशन तरफ से क्या तो एक मदद कर लो, हमें ये क्या तो प्रयत्न करने वाला है। एक बात बोलने की कही तो एक कहानी बोलता हूँ मैं कि एक बहुत बड़ा जंगल था।
APJ Abdul Kalam youth club आज ओपनिंग किया जा रहा है ये बोरगांव में. इसके लिए मुझे दावत देने के लिए यहाँ के फरहान सर और हमारे अजहरुद्दीन सर मिलकर ऑफिस में आके मिले थे. आए 2 दिन के पीछे हम नहीं आ सकते थे, लेकिन हम हमारे अजहरुद्दीन के प्रेशर की वजह से यहाँ आना पड़ा. आज ಈ ಫಂಕ್ಷನ್ में हाजिर है. ಈ ನಮ್ಮ ಬೋರ್ಗಾಂವ್ ಪಟ್ಟಣದಲ್ಲಿ ಈ ಡಾಕ್ಟರ್ APJ Abdul Kalam ಒಂದು ಯುವ ಸಂಘವನ್ನು ಉದ್ಘಾಟನೆ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಈ ಸಮಾರಂಭದಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಾನು ಸ್ವಾಗತ ಕೋರ್ತಾ, ಮುಖ್ಯವಾಗಿ ಇವತ್ತು ಈ ಡಾಕ್ಟರ್ APJ Abdul Kalam ಇವರೇ ನಮ್ಮ ಮಾರ್ಗದರ್ಶಕರು. APJ Abdul Kalam ಅಂದ್ರ ಅವಲ್ ಫಕೀರ್ ಜೈನುಲ್ ಅಬ್ದೀನ್ ಅಬ್ದುಲ್ ಕಲಾಂ ಇವರು ನಮ್ಮ ಒಂದು ದೇಶಕ್ಕೆ ಮಾದರಿ ಆದಂಥವ್ರು. क्योंकि ये बचपन में गरीबी में पैदा हुए. हम सब आज एक वेल फैमिली में रह रहे हैं, लेकिन जब ये हमारे डॉक्टर APJ Abdul Kalam थे ना, रामेश्वरम में गरीबी फैमिली में पैदा हुए. अपना बचपना लोगों के घरों को पेपर डाल के, ಮಂದಿ ಮನೆಗೆ ಪೇಪರ್ ಹಂಚಿ ಕೆಲಸ, ಹೋಟೆಲಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ತನ್ನ ಶಿಕ್ಷಣವನ್ನು ಪೂರೈಕೆ ಮಾಡಂತ ಮಹಾನ್ ವ್ಯಕ್ತಿ ಡಾಕ್ಟರ್ APJ Abdul Kalam ಅವರು. ये अपनी पढ़ाई कैसा करते थे तो स्ट्रीट लाइट में पढ़ते थे. ये तो हमारे लैंप रहता ना गली में, गली के लाइट में अपनी पढ़ाई पूरी करके एक आदमी बनना चाहते थे. इनके भाई और उनके माँ बहन, उनके सबके सपोर्ट से ये पढ़ाई करके ಭಾರತ ದೇಶದ ಅತ್ಯುನ್ನತ ಹುದ್ದೆ ಆದಂತಹ ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ಹುದ್ದೆಯನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದ ಮಹಾನ್ ವ್ಯಕ್ತಿ ಡಾಕ್ಟರ್ APJ Abdul Kalam ಅವ್ರ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ ನೀವು ಸಂಘವನ್ನು ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀರಿ. ಹಾಗಾಗಿ ಅವ್ರ ಬಗ್ಗೆ ಹೇಳಬೇಕಾಗ್ತಾ ಇದೆ.
ಈ APJ Abdul Kalam youth foundation ಏನು ನಾವು ಮಾಡಿಕೊಂಡಿವಿ, ಅತಿ ದೊಡ್ಡ ಹೆಸರನ್ನು ನಾವು ಇಟ್ಕೊಂಡಿವಿ. ಅದರ ಪ್ರಕಾರ ನಾವು ಏನು ಮಾಡಬೇಕಾಗ್ಯದ ಅಂದರೆ ನಡ್ಕೋಬೇಕಾಗ್ಯದ. ಅವ್ರು ಏನು ಇದ್ದರು ಅದನ್ನು ನಾವು ತಿಳ್ಕೊಬೇಕಾಗ್ಯದ. ಹೆಸರು ಇಟ್ಕೊಂಡ್ರೆ ನಾವು ಹೆಸರಿನ ಗುಣದಂತೆ ನಾವು ಸ್ವಲ್ಪ ನಡ್ಕೋಬೇಕಾಗ್ತದೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲನೇದಾಗಿ ನಾವು ಹೇಳೋದೇನೆಂದರೆ, ಯಾವುದೇ ಕೆಲಸ ಆಗಬೇಕಾದ್ರೆ ಒಂದು ಗುರಿ ಇರಬೇಕಾಗ್ತದೆ. ಒಂದು ಗುರಿ ಇಟ್ಕೊಂಡೆ ನಾವು ಹೋಗ್ಬೇಕು, ಅದ್ರ ಹಿಂದೆ ಒಂದು ಗುರು ಇರಬೇಕಾಗ್ತದೆ. ಗುರು ಇಲ್ಲದೆ, ಗುರಿ ಇಲ್ಲದೆ ಯಾವುದನ್ನು ಸಾಧಿಸಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯವಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಹೇಳ್ತೀವಿ, ಗುರು ಇಲ್ಲದ ಮಠ ಮತ್ತು ಹಿರಿಯ ಇಲ್ಲದ ಮನೆ ಯಾವುದಕ್ಕೂ ಯಾವುದಕ್ಕೂ ಉಪಯೋಗ ಆಗೋದಿಲ್ಲ. ಅದ್ರಂಗ ಈಗ ನಾವು ಏನು ಮಾಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ನಮ್ಮ ಯುವ ಶಕ್ತಿ ಭಾಳ ಮಹತ್ವದ ಶಕ್ತಿ ಅದ. ಇದರಿಂದ ನಾವು ದೇಶ, ಇದರಿಂದ ನಮ್ಮ ಜನಾಂಗ, ಇದರಿಂದ ನಮ್ಮ ಏನದಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಊರವನ್ನು ಬದಲಾವಣೆ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಅದ. ಇದನ್ನು ಬದಲಾವಣೆ ಮಾಡಬೇಕಾದ್ರೆ ನಾವು ಮೊಟ್ಟ ಮೊದಲನೇದಾಗಿ ಏನು ಮಾಡಬೇಕಾಗಿದೆ, ನಮ್ಮಷ್ಟಿಗೆ ನಾವು ಬದಲಾವಣೆ ಆಗಬೇಕಾಗಿದೆ. ಇದು ಅತ್ಯಂತ ಮಹತ್ವದ ಅದ. ಇನ್ನು ನಮ್ಮಷ್ಟಿಗೆ ನಾವು ಬದಲಾವಣೆ ಮಾಡ್ಬೇಕಂದ್ರೆ ನಾವು ಏನು ತಿಳಿತಾ ಇದೀವಿ ಅಂದ್ರೆ, ನಾವು ಕೇವಲ ಶಿಕ್ಷಣ ಪಡ್ಕೊಂಡ್ರೆ ಮುಗೀತು ಅಂತ ತಿಳ್ಕೊತಾ ಇದೀವಿ. ಆದ್ರೆ ಶಿಕ್ಷಣ ಜೊತೆಗೆ ಅತ್ಯಂತ ಮಹತ್ವದ ನಮ್ಗೆ ಬೇಕಾದದ್ದು ಏನು ಇವತ್ತಂದ್ರೆ ಸಂಸ್ಕಾರ. ಆ ಸಂಸ್ಕಾರ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಶಿಕ್ಷಣ ಏನೂ ಉಪಯೋಗ ಇಲ್ಲ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.